जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कामानिमित्त आलोय आपण कळंब कशेळे मार्गे बदलापूरला जाऊया. तर चला तुम्हाला दाखवतो बाईक रायडिंगचा ब्लॉग. आपल्यासोबत आहे अभय. तर चला आपण निघूया आणि राईड एन्जॉय करा. मित्रांनो, रस्ता बघा, फुल मक्खन रस्ता आहे आणि याच रस्त्याने आपण आता पुढे जाऊन कळंबला जाऊया. कळंबवरनं कशेळे, तिथून आपण बदलापूरच्या दिशेने जाऊया. तर चला राईडला स्टार्ट. इथून आलो होतो आपण बदलापूरवरनं आणि सरळ रस्ता गेला म्हशाला, म्हशावरनं मुरबाड. आपण जाऊ पाठी कळंब मार्गे. हे चाल पटापट पटापट चाल, लय लांब जायचं आपल्याला. जबरदस्त एकदम वातावरण तर कडक आहे इकडचं, अजून पण थंडी आहे, 12 वाजून गेले तरी. सुपर एकदम. या साईडचे रस्ते तरी मस्त आहेत आपल्यापेक्षा, बदलापूरपेक्षा. सरळ रस्ता कळंबला, पुढून कशेळे, कडाव आणि मग कर्जत असा रस्ता आहे. खूपच मस्त बनवला आहे. आणि पाठी सरळ मुरबाड. असं लांब पण नाही गेलोय आपण, बदलापूरच्या जवळच आहोत. या ठिकाणी एवढे भारी घाट सेक्शन आहे, मस्त वाटतं इकडे. आणि रस्ता खूपच दर्जेदार रस्ता आहे, कॉन्क्रीटचा रस्ता इतका दर्जेदार मी बघितलाय, भरपूर रस्ते बघितले, पण हा खूप दर्जेदार वाटतोय मला रस्ता. एक पण खड्डा नाही, प्लेन रस्ता आहे, छान एकदम अप्रतिम दर्जा भाई दर्जा, सुपर. या रस्त्यावर गाडी चालवण्याची मजाच वेगळी आहे, तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर, दोन्ही साईडला निसर्गरम्य वातावरण आणि सुंदर रस्ता आहे. आता थोड्याच दिवसांमध्ये या रस्त्यावरती पूर्ण वाहनांची लगबग लागेल, कारण म्हसाची जत्रा येते. म्हसाच्या जत्रेला पूर्ण रस्ता पॅक असतो हा. त्यावेळेस आपण नक्की जाऊ म्हसाच्या जत्रेला. आता तर मस्त आहे, रस्त्यावर कोण नाही आहे, छान वाटतंय गाडी चालवायला.
वळणं वगैरे पण मस्त आहे तिकडे. तर वळणांवरती थोडीशी गाडी सावकाश चालवा. रस्त्याला वळणं पण आहेत, बऱ्यापैकी वळण आहेत. आणि कोणी कसंही येतं मध्ये ते जरा जपून. म्हणून ट्रॅक्टर वगैरे गावपट्टे आहेत ना, ट्रॅक्टर वगैरे येतात. थोडंसं गाडी चारी साईडला बघूनच चालवा तुम्ही. हे विटा कोणी टाकल्यात? मित्रांनो, पेट्रोल पंप आहे या ठिकाणी, त्यामुळे तुम्हाला पेट्रोलची पण काय कमी नाही. या ठिकाणी पेट्रोल पंप पण झालाय, नवीनच झालाय पेट्रोल पंप हायवेला. आधी पेट्रोल पंप नव्हता, डायरेक्ट तुम्हाला कशेळेला जायला लागायचं पेट्रोल भरायला. तर खूपच चांगली गोष्ट आहे. मेन म्हणजे या रस्त्यावरती उन्हाची झळ नाही लागत, हे सर्वात महत्वाचं आहे. सुंदर रस्ता आहे खूप. मित्रांनो, आता लवकरच पोचू आपल्या डेस्टिनेशनवरती. थोडंसं इकडचं काम आहे बाजारात, ते करूया आणि त्याच्यानंतर कशेळेला जाऊया. आणि परतीचा प्रवास आपला याच रस्त्याने असणार आहे, कारण हा रस्ता मला खूप आवडला आहे. आईला असा <clears throat> खरबुडी रोड आला की डोक्याची पूर्ण सटकून जाते रे. चांगला रस्ता आला तरच मजा येते. पण जाऊ दे, आयुष्यामध्ये असे खरबुडी रस्ते आलेच पाहिजेत, त्याशिवाय चांगल्या रस्त्याची व्हॅल्यू नाही कळत आपल्याला.
काय कसं काय मंडळी, सुपर. मित्रांनो, बस सेवा पण आहेत, अर्ध्या अर्ध्या तासाला बस आहे. तुम्हाला बसनी पण तुम्ही जाऊ शकता. आणि आपण आता कळंबमध्ये प्रवेश केलेला आहे. ही कळंबची सीमा चालू झाली. इथून पोलिसांचे बॅरिगेट वगैरे लागलेत. हे या ठिकाणून कळंबची हद्द चालू झाली आहे. सुंदर गाव आहे खूप. मित्रांनो, कळंबचा बाजार आहे, तुम्ही बघू शकता. खूपच ते फिलिंग वेगळीच येते इकडे आल्यावर. मित्रांनो, घोडा आता अभयकडे दिलाय.
आता आपण घोडा उधळूया. अरे,
हो, इझी इझी इझी.
आता आपण चाललोय कळंब वरून. कुठलं कुठलं गाव कुठले? साळोखला चाललोय. ओके. भारी वाटतंय.
हा.
Konkan rice mill.
मित्रांनो, हे साळोख गाव आहे. या ठिकाणी पण आपलं थोडंसं काम आहे, करून घेऊया. आपला कसा फिरतीचा
शेंगा बघ, शेतकरी शेंगा कशा लागल्यात झाडाला, पानं कमी आणि शेंगा जास्त.
शेपटा आहे तो. मित्रांनो, आपलं नशीब एवढं चांगलं आहे की आपल्याला फिरतीचा जॉब आहे का अभय?
फिरा, फिरा.
फिरतीचा जॉब आहे, भटकंतीचा जॉब आहे, तर फिरायचंच असतं आपल्याला, कामच फिरण्याचं आहे आयुष्यामध्ये. इकडचं पण का आणि लांब लांब फिरायला भेटतं आपल्याला आपल्या जॉबमध्ये. असा जॉब होता म्हणून आपण करतोय काय, आता दुसरे केले असते का आपण? बसून तर जमणारच नाही आपल्याला. मित्रांनो, साळोख गावी थोडंसं काम आहे, ते करूया.
इथले गावं एकदम खतरनाक आहेत, वेगळीच मजा येते इकडे गाडी चालवायला.
भाऊ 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 भाऊ, आयला मस्त पाठी लागले.
आयला डेंजर मस्त पाठी लागलेली आपल्या.
हे बसनी जायचं का? बस बघ.
चिपळूणला चालली बस, पाठून पूर्ण एअर कंडिशनर.
रस्ता तुम्ही बघाल तर तुम्ही थक्क व्हाल, तुम्हाला हा रस्ता खूप आवडेल. पूर्ण घाटासारखा मार्ग, पण खूप मोठा रस्ता आहे, व्यवस्थित एकदम मजा येईल तुम्हाला या रस्त्यावर. आणि आपण आहोत रॉयल एनफिल्ड 350.
मित्रांनो, खूप खतरनाक वळण आहे त्या रस्त्याला. मित्रांनो, पावसाळ्यात तर इथले रस्ते एकदम मक्खन असतात आणि मजा येते गाडी चालवायला. पण टायर गोटे असतील तर मजा नाही या ठिकाणी. डायरेक्ट गाडी स्लिप आणि फरफटत जाल. मित्रांनो, आता नदी लागेल. पावसाळ्यामध्ये खूपच सुंदर असते नदी आणि आता पूर्ण आटली आहे, तरी पण पाणी आहे बऱ्यापैकी. छान वाटतंय नदी पावसाळ्यात बघताना.
हा, कारण की या गावात नदी आहे, पण इथे घरोघरी नळ नव्हते. सगळे जण नदीवर जाऊन हंडे भरून यायचे, पाण्याची घरातली उपजीविका साधायचे. पण सगळ्यांची डिमांड होती, आमच्या घरी नळ द्या, नळ द्या. मग आमदारांनी, आपल्या लाडक्या आमदारांनी इथल्या सर्वांसाठी नळ, घरोघरी नळाची योजना केली आणि प्रत्येकाच्या घरी नळ आणले. मग तेव्हा आता सगळेजण खुश झाले. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
फुल पॅक, हेल्मेट नाही काय नाही तरी पण फुल पॅक. असा मक्खन रस्ता भेटल्यावरती आबाय भाऊ काय थांबत नसतो, फुल स्पीड मध्ये आहे. आलो कशाळेला.
हा, कशाळे गावात आपलं सहर्ष स्वागत आहे. या बाजूला डाव्या बाजूला बोर्ड पाहू शकता, कशाळे.
मित्रांनो, कशाळेमध्ये एंट्री केली आपण.
मित्रांनो, कशेळे गावात आलोय. कशेळेचं मुख्य बाजार आहे. तर चला इथलं पण थोडंसं काम करूया आणि पुन्हा एकदा विचार चालला याच रस्त्याने मागे जायचं. तर इथलं थोडंसं काम करूया आणि भूक लागली जाम, त्यामध्ये मिसळ बिसळवरती ताव मारूया. इकडे फेमस हॉटेल आहे संतोष हॉटेल, मिसळवर ताव मारूया आणि मग याच रस्त्याने मागे जाण्याचा प्लॅन आहे.
इथे सर्व तुला सर्व प्रकारचे सामान मिळतील. इथे गावात लागणारे सगळे विविध प्रकारचे साहित्य, महिलांच्या, हे बघा उजव्या बाजूला बघ, महिलांच्या सगळं सगळं घुंगरू.
मोठं मार्केट आहे.
मित्रांनो, हे मेन नाक्याचं संतोष हॉटेल आहे. इथेच आपण काय ना काय खात असतो इकडे आलो की. मिसळवर ताव मारूया चला. मस्त.
मला इकडच्या मिसळमध्ये बातच वेगळे. एक तू घे, एक मी घेतो. तुला कोणती पाहिजे, ब्लॅक किती?
मला कुठली ती लॉर्ड स्प्लेंडर पण चालेल मला, ती बघ त्या बाजूला.
हा, तिथं किंग आहे गाडी. मित्रांनो, कशेळेवरनं पुन्हा जाऊया बदलापूरच्या दिशेने. बाबा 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 बाबा,
त्यांनी स्वतःच्या रिसॉर्टचं नाव विरुष्का ठेवलंय, विरुष्का विराट. आणि अशा प्रकारे ती पुष्पा पिक्चर मधली नदी बघितली असेल, पुष्पा पिक्चर बघितला असेल तुम्ही, पुष्पा 2 मध्ये पुष्पा भाऊ सगळ्यांना नदी मार्गे घेऊन जातात ना, ती नदी आता लवकरच येईल, तुम्हाला दाखवतो. डॅमचं पाणी सोडल्यावर तिचं पाणी वाढतं आणि पाणी बंद केल्यावर पूर्ण आटते. आपण बाईक घेऊन पण जाऊ शकतो त्याच्यातून. आता आपण पूर्ण प्रॉपर गिअर्स नाही घातलेत बाईकचे, त्यामुळे आपण नको जाऊयात.
टेम्पो पण लागेल, टेम्पो लागेल.
हा, हे बघा, ही तुम्हाला आता नदी दिसेल. ही नदी दाखव सगळ्यांना.
इथे झालंय पुष्पा 2 चं शूटिंग या नदीत.
अरे हे बघ रस्त्याच्या मध्ये दगडी.
आयला कोणतरी बाईकवाला आला तर सुसाट बिचारा जायचा.
थांब, काढू आपण.
तो मध्ये टाक.
मित्रांनो, रिटर्न येताना पण प्रवास मस्त आहे आणि आता रस्ते पण छान आहेत एकदम. याच रस्त्याने आपण गेलेलो आणि याच रस्त्याने आता वापस चाललो.
मुरबाड 20 किलोमीटर, शहापूर 48 किलोमीटर. एक छोटासा खराब पॅच. हे कळंब तालुका.
मित्रांनो, पुन्हा एकदा बदलापूरच्या दिशेने टर्न मारली आहे आणि आता पुढून जंगल सफारी.
मित्रांनो, आता म्हसाची जत्रा चालू झाल्यावर पूर्ण लगबग राहणार या रस्त्याला, पूर्ण ट्रॅफिक असते. खूप लोक या रस्त्याचा वापर करतात म्हसाच्या जत्रेसाठी.
या रस्त्यामध्ये तुम्हाला दोन्ही तिन्ही साईडला सगळे स्टॉलच बघायला मिळतील आणि पूर्ण भरलेला रस्ता तुम्हाला बघायला भेटेल. रात्रीपर्यंत भरलेला असतो रस्ता.
परत आपल्या कर्मभूमी जन्मभूमीच्या दिशेने बदलापूर. ऐतिहासिक बदलापूर नगरी आपल्या लवकरात सहर्ष स्वागत करेल. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन अशा भूमीत आपण लवकरच जाऊ. आणि ही थोडी चालत आलेली पावसाळ्यात इथे दृश्य बघण्यासारखे असतात. एक नंबर. मित्रांनो, राज पिक्चर बघितला असेल तुम्ही, राज भूताचा, हा भूताचा पिक्चर.
पळते ना ती याच ठिकाणी.
झाडं तोडली रे, खूप झाडं तोडली.
तर इथे सुशांत भाऊने इथे घर बुक केलेलं, एक विला बुक केलेला. त्यांनी बुक केला, भाऊनी काम पेमेंट केलं आणि बिल्डरच गायब आहे. तेव्हापासून इथे नुसतं फक्त घासपूस आहे, अजून काय डेव्हलपमेंट नाही. सुशांत भाऊंचे पैसे घेऊन बिल्डर फरार. मित्रांनो, इकडनंच डाव्या हाताला पुढे राहतो धबधबा आहे. पावसाळ्यात याचा व्लॉग नक्की येईल. उन्हाळ्यात वॉटरफॉल.
मित्रांनो, लवाळी गाव आहे, खूपच सुंदर वस्ती आहे इकडे पण लवाळी गावामध्ये.
हॅलो.
आता जाऊया बदलापूर. आपल्याला दिसत आहे बदलापूर. Welcome to Badlapur Digha.
हो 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 हो, JNPT highway.
इकडे वर जाऊ शकतो आपण.
हा, तिकडून रस्ता आहे पण तिकडून पण आहे मातीचा.
नाही गेलो.
हायवे झाल्यावरती आपल्याला फिरायचंच आहे, आपला जॉबच येणार आहे फिरण्याचा.
पण आपल्याला बाईकला थोडी अलाउड करतो.
आपण जाऊ घेऊन बाईक. क्या बोलते पब्लिक? एंट्री मारली आहे. अरे गाव बदल गाव झालाय, माझ्या गावानं बिल्डर राहिलाय. मित्रांनो, उंचच उंच इमारतींचं शहर बदलापूर तुम्ही बघू शकता. हा हा, कुळगाव बदलापूर नगर परिषद. मित्रांनो, आलोय पुन्हा एकदा आपण ऑफिसच्या ठिकाणी आणि तुम्ही मोटो ब्लॉग एन्जॉय केला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली असेल तर thank you. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. काय सांगशील?
एक नंबर मजा आली. सगळ्यांना आवडला असेल. आमचा पहिला मोठा ब्लॉग होता.
हां, चला.
नक्की बघा.